अहिल्यानगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात जिल्हा पोलिस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठा संपन्न. अहिल्यानगर शहराचं ग्रामदैवत असलेल्या श्री विशाल गणेश मंदिरात जिल्हा पोलिस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या हस्ते बुधवारी सकाळी अत्यंत धार्मिक वातावरणात श्रींची प्राणप्रतिष्ठापना विधिवत पार पडली. मंदिर परिसरात सकाळपासूनच भक्तांची मोठी गर्दी झाली होती. फुलांनी व विद्युत रोषणाईनं सजवलेल्या मंदिरात यावेळी सर्वत्र भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या सोहळ्यावेळी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, उपाध्यक्ष पंडित खरपुडे, सचिव अशोक कानडे, देवस्थानचे महंत संगमनाथ महाराज, विश्वस्त पांडुरंग नन्नावरे, रंगनाथ फुलसौंदर, बापूसाहेब एकाडे, चंद्रकांत फुलारी, विजय कोथिंबीरे, हरिश्चंद्र गिरमे, ज्ञानेश्वर रासकर, प्राध्यापक माणिक विधाते, संजय चाफे, नितीन पुंड यांच्यासह श्री विशाल गणेश सेवा मंडळाचे पदाधिकारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे म्हणाले की अहिल्यानगर शहराचं ग्रामदैवत म्हणून विशाल गणेशाची ओळख केवळ धार्मिक नाही तर सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. मंदिरात होत असलेले कार्यक्रम ही भाविकांना एकत्र आणणारी आणि समाजाला सकारात्मक दिशा देणारी पर्वणी आहे. ते पुढे म्हणाले की गणेशोत्सवाच्या काळात शिस्त, सुरक्षा आणि स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे. भक्तांनी शांततेत आणि आनंदात सण साजरा करावा. पोलीस विभाग नेहमी समाजाच्या सोबत उभा आहे. देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी सांगितलं की ग्रामदैवत श्री विशाल गणेश हे अहिल्यानगरकरांचं आस्थेचं केंद्र आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला मिळालेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद ही श्रींच्या कृपेची प्रचिती आहे. समाजाच्या सर्व घटकांनी एकत्र येऊन हा सण मोठ्या उत्साहात व एकतेनं साजरा करावा, हेच श्रींचे खरे आशीर्वाद मानले जातील. गणेशोत्सवानिमित्त श्री विशाल गणेश देवस्थान ट्रस्टतर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी रुद्रवंश ढोल पथकाने आपली कला सादर केली. मंदिर परिसरात फुलांच्या सजावटीसोबतच विद्युत रोषणाईनं सजवलेली कलाकृती विशेष आकर्षणाचं केंद्र ठरली आहे. सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. महिला व युवक मंडळांनी स्वयंसेवक म्हणून व्यवस्था सांभाळली. संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी भारावून गेला होता. प्रतिनिधी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.
आज संपूर्ण देशभर किंवा जगभर श्री गणेशाची स्थापना होत आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर नगरीमधला मानाचा गणपती विशाल गणपती जी आज प्रतिष्ठापना होती आणि या निमित्तानं जे पदाधिकारी आहेत, अभयजी आगरकर आहेत, श्री खरपुडे साहेब आहेत आणि ते पूर्ण टीम, त्यांनी आज मला निमंत्रित करून प्रतिष्ठापना करताना हा जो मान सन्मान दिला, म्हणजे खरं तर त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि मी माझं भाग्य समजतो, हा मानाचा गणपती आहे आणि नगरकरांचा अत्यंत म्हणजे जीवाभावा जे काय की जिव्हाळ्याचा असा हा म्हणजे काय की ही मूर्ती असते. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं म्हणजे सर्वांनाच म्हणजे जे काही लोकांच्या आयुष्यातली जी विघ्न आहेत ती या निमित्तानं श्री गणेशा दूर करेल. आणि जिल्ह्यामध्येच संपूर्ण जे श्री गणेशोत्सव उत्साहामध्ये आणि शांततामय मार्गाने म्हणजे पार पडावा यासाठी अहिल्यानगर पोलीस दल जे आहे ते संपूर्णपणे अलर्ट आहे आणि दक्ष आहे. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे महत्वाच्या ठिकाणी आम्ही फिक्स पॉइंट्स लावलेले आहेत, पेट्रोलिंग आहे. महत्वाच्या ज्या काही ज्या ठिकाणी गर्दी होणारे जे काही गणपती मंडळ आहेत त्या ठिकाणी विशेष बंदोबस्त नेमण्यात आला आहे. ज्या ठिकाणी मोठे देखावे असतात त्या ठिकाणी विशेषतः चेन स्नॅचिंगचे प्रकार होऊ शकतात किंवा छेडछाडीचे प्रकार होऊ शकतात, त्या ठिकाणी महिलांचे विशेषतः स्पॉट निर्माण करण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात शेवटी जी मिरवणूक असणार आहे तर त्या मिरवणुकीच्या दृष्टीने पण मिरवणुकीचे मार्ग आम्ही बघितलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत तर त्या दूर करण्यात येत आहेत. जे काही विसर्जन स्थळ आहे तर त्या ठिकाणी पण आम्ही एक व्हिजिट्स आम्ही केलेल्या आहेत. आणि या दृष्टीने सर्वच म्हणजे अँगलनी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे समाजकंटक आहेत, आम्हाला वाटतं की गणेशोत्सवामध्ये असे जे समाजकंटक आहेत हे काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात, तर अशांवरती आम्ही कारवाई करण्याचं सुद्धा आम्ही प्लॅन केलेला आहे. त्यामध्ये जिल्ह्यामधून साधारणतः 400 पेक्षा जास्त लोकांना आम्ही या म्हणजे पिरियडमध्ये म्हणजे गणेशोत्सव पिरियडमध्ये आम्ही जिल्ह्यातून बाहेर जाण्यासाठी त्यांना आदेश देण्यात येणार आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना भक्तिभावानं हा गणेशोत्सव साजरा करता यावा. या निमित्तानं सर्वांना गणेशोत्सवाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा विशाल गणपतीच्या या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं मला या ठिकाणी म्हणजे मला पूजा करता आली याबद्दल मी माझं भाग्य समजतो. धन्यवाद.
किती बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि सीसीटीव्ही?
या निमित्तानं जिल्ह्यामध्ये साधारणतः 2000 पेक्षा जास्त पोलीस जे आहेत तर ते कार्यरत आहेत आणि ते दिवस रात्र आपलं काम करणार आहेत. याचबरोबर आम्ही म्हणजे प्रत्येक शहरामध्ये जे सीसीटीव्ही यंत्रणा आहे त्यासाठी रात्रंदिवस मॉनिटरिंग आहे. काही छोटी छोटी घटना घडली तर इमिडिएटली रिस्पॉन्स करता यावं त्यासाठी आमच्या रिस्पॉन्स टीम आहेत. 112 नंबर आहे की ज्या ठिकाणी कॉल्स आले तर इमिडिएटली म्हणजे विदिन 5-10 मिनिट्स रिस्पॉन्स होईल. आणि शिवाय आम्ही मंडळांना पण आवाहन केलेलं आहे की प्रत्येक मंडळानं म्हणजे छोट्यात छोटं का असेना त्यांनी किमान 2 कॅमेरे लावावेत, एक आपल्या आतमध्ये मूर्तीच्या बाजूनं आणि दुसरा रस्त्याच्या बाजूनं, जेणेकरून त्या ठिकाणी कोणतीही छोट्या छोटी घटना घडली तरी सुद्धा ही आम्हाला निश्चित कळेल.